नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी गंधार या चॅनलवर. एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय आणि मी आत्ता आहे कल्याणमध्ये मावशीच्या घरी. 2 दिवस इथे थांबलो आणि आज मी भरायला जातोय कुठे माहिती आहे, भाईंदरला जायचं आहे इथून. आता जवळजवळ 11 11:30 वाजत आलेत, तर इथून जायला मला 1-2 2.5 तास वाजतील भाईंदरला. त्यांनी लोकेशन पाठवलं आहे, तर चला निघूयात इथून. हा माझा भाऊ आहे योगेश नार्वेकर, याचा यूट्यूब चॅनल आहे. आणि माझी बहीण आतमध्ये आहे, जेवण लाजते थोडी, ती आतमध्ये थांबली. तर
ए चटई बाहेर एक मिनिट, अरे एक मिनिट ये चटई.
हे बघा, ही बघती, ही माझी बहीण आहे. तर लास्ट टाइम जो बिर्याणीचा ब्लॉग केलेला ना कल्याणमध्ये, त्यामध्ये ही दिसली असेल तुम्हाला. तर चला पटापट निघूया इथून. मी आता भाईंदरला जायला तरी 2-2.5 तास जातील. निघतो. हां, हे बघा सानवी.
चालू चालले.
सानवी बाय. बाय. मावशीच्या घराच्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे, नमस्कार करूया. चला भाऊ मला ते बघा कांदे घेतले 100 रुपयाला 7 किलो कांदे. चला भाऊ सोडायला येतोय मला. इथे एक मैदान आहे, त्या मैदानात मी गाडी लावलेली, ती बघा दिसते. आणि माझा भाऊ बघा कांदे घेऊन चाललाय. इथे स्वस्त भेटले कांदे म्हणून म्हटलं, पण ओले आहेत. जर सुके कांदे असते ना तर भरपूर घेतले असते, ओले आहेत म्हणून 100 रुपयाचेच घेतले. चला फायनली गाडीकडे पोचलोय. आणि आमचा हा योगेश नार्वेकर ठेव ग्लास क्लीन करतोय माझी. योगेश नार्वेकर गाडीची काच साफ करताना.
करायचं आपल्याच घरचं.
चला भाऊ रस्ता दाखवायला येतोय तिथपर्यंत.
दुर्गाडीला जायचं
इथून बाहेर पडून राईट
पण आहे, इथून पण आहे. चल इथून चल, किंवा इथून चल. सरळ जा आणि मग लेफ्ट मारशील.
राईट राईट,
आता राईट मारशील, पूर्ण सरळ जाशील आणि मग लेफ्ट मारशील.
मग लेफ्ट मारायचं.
पूर्ण हायवे दुर्गाडी किल्ला,
चालेल चालेल, चल बाय.
शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे.
चला निघूयात. Bye bye. भिवंडीत मला खतरनाक ट्रॅफिक लागले, ज्याला 12:30 वाजले आणि मी अजून इथेच आहे. किती ट्रॅफिक आहे बघा, किती ट्रॅफिक आहे. गाडी हळूहळू हळू चालते.
मी आता ना घोडबंदर रोडला पोचलो आहे आणि ते टोटली गाडी स्टॉप झाली आहे. म्हणजे <laughs> सगळ्या गाड्या एका जागेवर थांबल्यात, चालतच नाही आहे. अरे ते लोक वाट बघतायत तिकडे. 11 वाजलेत बरोबर ना, 1:30 वाजलाय, 11:30ला निघालेलो, 2 तास झाले आणि ते अजून अजून ट्रॅफिक आहे. शिट. फायनली मी भाईंदरला पोचलोय फायनली. वाजलेत 2:30, 11:30, जवळजवळ 3 तास लागले इथे पोचायला मला. ते रेडी आहेत, लगेच लोड करूया आणि आपण निघूयात. आपली गाडी इथे लोडिंग होते, फुल पॅक झाली आहे, फुल पॅक दाखवतो तुम्हाला. वरपर्यंत सामान भरलंय. बरोबर संध्याकाळचे ना 4 वाजलेत आणि माझी गाडी लोड वगैरे झाली आहे. आता मी इथून <laughs> मीरा भाईंदरवरून निघतोय आणि हे जे सामान खाली करायचे ना, गोव्यामध्ये पिलार म्हणून आहे, म्हणजे बांबूळ वगैरे काढून पुढे खाली आहे कुठेतरी. तर ते लोक उद्या इथून बाहेर पडणार आहेत सकाळी, त्यांची कार आहे, ते लोक सकाळी निघणार आहेत, म्हणजे संध्याकाळी पोहोचणार. म्हणजे आपले आता मी किती जरी लवकर पोचलो उद्या सकाळी सकाळी तरी काय खाली होणार नाही. उद्या संध्याकाळी 8-9 वाजता, संध्याकाळी 7-8 नंतरच खाली होणार गाडी. तर आपल्याला बराच टाईम आहे, निवांत जायचं आहे, काहीच घाई नाही आहे. वाटेत आराम. मेन प्लस पॉईंट मला एक की वाटेत रात्री झोपायला भेटेल, टेन्शन नाही आहे. चला निघूया आता, 4 वाजलेत बरोबर भाईंदरला. हे बघा भाईंदर असा काहीसा एरिया आहे, इथेच गाडी भरली मी. आता आम्ही निघूयात. आता मी घोडबंदर मार्गे जाणार आहे. भरपूर ट्रॅफिक दाखवतोय, येताना एवढं ट्रॅफिक लागलं इथे आणि आता जाताना पण भरपूर ट्रॅफिक आहे. तर आता इथून बाहेर पडायलाच मला कमीत कमी 6-7 वाजतील. हे बघा ही कुठच्या तरी अपार्टमेंट आहे आणि पुढून आता राईट घेतलं की पुढे हायवे, हायवेला लेफ्ट घ्यायचा आणि सरळ सरळ घोडबंदर मार्गे ठाणे. भाईंदर हायवेला ना 1000 रुपयाचं डिझेल टाकलंय. आता कुठे नाही थांबायचं, डायरेक्ट आपलं पेणच्या पंपावर डिझेल फुल करायचं आहे डायरेक्ट, मध्ये कुठे नाही. चला घोडबंदर रोडला आहे आणि ट्रॅफिक बघा, रोडच्या त्या साईडने पण लाईन लागली आहे आणि या साईडने पण. अर्धा तास एका जागेवर थांबलेलो आणि आता परत ट्रॅफिक सुटलंय थोडंसं, हळूहळू हळू गाड्या चालल्यात.
4 तास झाले. सकाळ 4 वाजता निघालेलो भाईंदरवरून, आता 8 वाजलेत बरोबर. 8 वाजता मी पेणमध्ये पंपावर पोचलो, डिझेल वगैरे टाकलं आणि आता मस्तपैकी पोटभर जेवणार आहे. भूक लागली आहे, दुपारी काही खाल्लं नाही आहे. योगेशने आंबा दिलेला, तो आंबा खाल्ला आणि <laughs> माझ्या गाडीत एक पडलेला आंबा भेटला, म्हणजे ते 2 आंबे खाल्लेत फक्त. सकाळी नाश्ता करून मावशीकडून निघालेलो ना, त्याच्यानंतर फक्त 2 आंबे खाल्लेत. आणि आता 8 वाजता 4 तास कंटिन्यू गाडी चालवली, थांबलो नाही कुठे. आणि आता पेणमध्ये डिझेल वगैरे फुल केलं आहे. चला आधी जेवण वगैरे करूया आणि नंतर ग्लास क्लीन करून आपला प्रवास सुरू करूया. हा मस्तपैकी पोटभर जेवण झालं. व्हेज थाली घेतलेली आज. आज म्हटलं व्हेज जेवण बघूया. हा पोट शांत झालं आहे बाबा. सकाळपासून दिवसभरान जेवला ना की भारी वाटतं. आता चला काच क्लीन करतोय आणि मग आपण निघूया. तर कंटिन्यू हळूहळू हळूहळू चालत राहायचा. बरोबर कोण नाही आता, अजून कोण गाडीवाला आमच्यातलं कोण नाही, त्यामुळे आज एकटोच. रोमित वगैरे असता कधी कधी, आज कोण नाही. चला बोला गणपती बाप्पा मोरया. बरोबर 8 वाजून 42 मिनटं झाली आहेत आणि आपला प्रवास सुरू झाला आहे पेणमधून. आता हळूहळू हळू चालूया, ज्यावेळी झोप येईल त्यावेळी बघूया. एवढ्यात तर काही झोप येत नाही आहे, त्यामुळे नागोठण्यामध्ये पोचलोय मी. आणि हे बघा ट्रॅफिक लागलं मला आता, खूप लांबपर्यंत ट्रॅफिक लागलं आहे बघा, भरपूर मोठं ट्रॅफिक लागलं. आणि हे लोक पुढे कशाला जात आहेत काय समजत नाही. अरे थांबा ना यार, समोरची गाडी येणार कशी? पुढे जाऊन ब्लॉक करणार हे लोक. शिट, हे बघा, जावा चला. आणि हा पण जातोय. वा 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 बेटे वा, मौज कर दी. हा तर पूर्ण ब्लॉक करून टाकणार आता, गाडी बंद करून राहायला पाहिजे. झालं कल्याण. वा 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 वा, जावा जावा सगळे जावा, इथेच झोपूया आजची रात्र. जावा सगळे, पूर्ण पॅक करून टाका. कसे लोक असतात ना, एवढे मोठे ट्रक ट्रेलर ओव्हरटेक मारून गेले ते, ट्रॅफिक लागलंय त्याचं काही नाही.
हे बघा आता तिकडनं गाड्या ना रस्त्याच्या खाली उतरून येत आहेत समोरून. आणि ना प्रचंड गरम होतोय, काय समजत नाहीये. यावर्षी पाऊस लवकर येणार आहे, गरमी एवढी वाढली आहे माहिती आहे, खतरनाक गरम होतंय. आता हे ट्रॅफिक कधी सुटणार काय माहिती. ट्रॅफिक कुठपर्यंत आलं बघा, हे बघा डबल लाईन, हे आहे डबल लाईन. आणि समोरनं येणाऱ्या गाड्या त्या बघा एकदम कोपऱ्यातून येत आहेत. एवढं मोठं ट्रॅफिक लागलंय ना या इथल्या नागोठण्यातल्या गावातल्या लोकांनी हे छोट्या गाड्या लेफ्ट साईडने काढल्या आहे बघा, सगळ्या या साईडने आम्हाला सोडलं हे छोटे. आणि या मोठ्या गाड्या बघा सगळ्या अडकून आहेत, काय झालंय काय समजत नाही. खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ॲक्सिडेंट झाला आहे की हो ॲक्सिडेंटच झाला असेल. हे बघा ती लाईन पूर्ण ब्लॉक आहे, पूर्ण ब्लॉक आहे. हे छोट्या गाड्या कुठून कुठून काढतायत साईडने. माणगाव रेल्वे स्टेशन, माणगावात पोहोचलो मित्रांनो. माणगाव बरोबर 11 वाजलेत आणि मी माणगावात पोहोचलोय. लोटात पोहोचलो मित्रांनो आणि आता बरोबर 1 वाजलाय रात्रीचा. जरा झोप यायला, डुलकी यायला लागली, म्हणजे आळस येत आहेत. बघूया पुढे कुठेतरी थांबून झोपूया. सकाळचे 4:15 वाजले. मी ना आता महाडमध्ये महाड पोलादपूरच्या इथेच कुठेतरी थांबलेलो, मी झोपलेलो इथे थोडासे तास दीड तास झोपलो. चला निघूया आता. आता आपण ना चिपळूणला आलो. चिपळूण, मी चिपळूणच्या अगोदर थोडंसं झोपलेलो, महाड नाही. मला झोपेतून पटकन उठल्या उठल्या ते लक्षात नाही आलं. आपण आता चिपळूणमध्ये पोहोचणार आहोत. मी आता ना आरवली वगैरे क्रॉस करून पुढे आलोय आणि वाजलेत सकाळचे 5:30. दिवस उजडायच्या अगोदर ना थोडंसं झोपायचं आहे मला, थोडंसं झोपणार जरा, म्हणजे दिवस उजाडला की जाग आली की टेन्शन नाही. नाहीतर काय होतं माहिती आहे, जर नाही झोपलो तर मग रात्र फुकट गेल्यासारखी मला वाटते. त्यामुळे थोडंसं झोपूया आता. पुढे जामणीचा पंप आहे, तिथे गाडी साईडला लावतो, तिथे थोडासा आराम करूया. आराम.
मगाशी किती तास कुठे झोपलो काहीच लक्षात नव्हतं माझ्या. नंतर बघतो तर बाहेर, पहिलं वाटलं मी महाडमध्ये, आणि नंतर थोडीशी गाडी चालवल्यावर समजलं की हां चिपळूणमध्ये मी झोपलेलो, चिपळूणच्या थोडंसं अलीकडे. किती वाजता झोपलेलो काहीच लक्षात नाही माझ्या, पण 4 वाजता उठलो मी. हा बघा, धामणीच्या पंपावर पोहोचलो, साईडला लावली आहे गाडी. थोडासा पडतो, भेटतो थोड्याच वेळात. बाय. 7:30 वाजले, 7:30. 2 तास झोपलो मी बरोबर. चला, काय आपल्याला घाई नाही आहे, टेन्शन नाही आहे. संध्याकाळी गाडी खाली करायची आहे निवांत. चला निघूया. CNG साठी लाईन बघा किती आहे, भरपूर लाईन आहे. संगमेश्वरात पोहोचलो भावानो. हे बघा संगमेश्वर बस स्टँड लेफ्ट साईडला. आणि काहीतरी सुट्टी वगैरे, बऱ्याच गाड्या मुंबईवरून गावाला येत आहेत. हे बघा हे लोक. आणि आता लग्नाचा सीझन सुरू झाला आहे, लग्न पण आहेत गावात, प्रोग्राम पण आहेत मंदिरांचे, त्यामुळे बऱ्यापैकी हा आणि सुट्ट्या पण पडल्या आहेत, त्यामुळे लोक कोकणात मे महिन्याच्या सुट्टीत कोकणात येत आहेत सगळे. बऱ्याच बऱ्याच वाटेत बऱ्यापैकी गाड्या गावी येत आहेत. हे बघा, आता आम्ही ना बरोबर साखरप्यात पोचलो. देवरुखमधून पुढे येऊन हा जो रोड रस्ता दिसतोय हा आंबा घाटला जातो पाठीमागे. आणि हा इथून सरळ जर गेलात ना, आता राईट घेतला आम्ही, आणि सरळ जर गेलात तर पालीला बाहेर निघणार तुम्ही. तर आपल्याला सरळ जायचं नाही आहे आणि एक 6-7-8 किलोमीटर जाऊन लेफ्ट घ्यायचं आहे. दाखवतो तुम्हाला. हा बघा, आता हा जर तुम्ही सरळ रस्ता गेलात ना इथून तर पालीला पोचाल. इथे आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. हा बघा, रस्त्याचं ब्रिजचं काम सुरू आहे, इथेच आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. हा रस्ता वाटोळला जातो, तुम्हाला ब्रिजचं काम सुरू असलेलं दिसणार आहे आणि लेफ्ट साईडला रस्ता. तर हा रस्ता कोणीही विसरू नका. सरळ गेला तर पालीमध्ये बाहेर पडाल.
10:15 वाजता मी राजापुरात पोचलो. नाश्ता अजून केला नाही आहे, नाश्त्याला थांबायचं आहे आता. पुढे बघूया. आपलं रेग्युलरचं राधाकृष्ण हॉटेल चालू असल्या पुरे तिथे जाऊया नाश्ता करायला. आपलं राधाकृष्ण हॉटेल, आज गर्दी आहे बऱ्यापैकी. गाडी कुठे लावूया? इथे लावूया बस स्टॉपच्या इथे. या हॉटेलचा ॲड्रेस जर माहीत नसला तर पुन्हा एकदा सांगतो. राजापूरच्या गंगेला जो रस्ता गेला ना उतारावर, हा हायवे आहे मुंबई गोवा आणि हा राजापूरच्या गंगेकडे रस्ता जातो आणि त्याच्या बाजूलाच लागून हे राईट साईडला मुंबईला जाताना राधाकृष्ण हॉटेल आहे. आपली रेग्युलरची मिसळ आहे, त्यामुळे रोज रोज काय दाखवायचं. पटापट नाश्ता करतो, मग आपण जाऊया. पटापट म्हणजे काय, ओरोसला जायचं आहे आपल्याला, त्यामुळे अजिबात घाई नाही आहे. पोटभर नाश्ता पण झाला आहे आणि आंबे पण घेतले ते बघा. तर मी त्यांच्याकडून ना एक डझन आंब्याची पेटी पण घेतली आहे, एक डझनाची 300 रुपये घेतले त्यांनी. बघूया आता घरी जाऊन आपण खाल्ल्यावर समजेल. आणि ते जे मिसळमध्ये त्याच्यानंतर जेवणामध्ये जे आंबे देतात ना ते उत्तम असतात, टेस्टी, त्यामुळे हे पण चांगले असतील.
Kokani Gandhar.
<laughs> म्हटलं तुमचं?
जयकांत मोरे.
हां, जयकांत मोरे.
जयकांत मोरे.
हां ठीक आहे, ठीक. आपले इथे सबस्क्रायबर भेटलेत राजापूरचाच गंगा जिथे रस्ता गेलाय ना तिथेच सबस्क्रायबर काय जयकांत मोरे म्हणून, हे माझे रेग्युलर ब्लॉग बघतात. <laughs> Thank you.
चालेल, चला.
चला इथं. हो हो
मी येतो तिकडे गोव्या याला कोचऱ्याला विचरायला जातो कधी.
होय काय, तिकडे माझी सासरवाड कोचऱ्याला.
कुठे?
इथे मला माझे सबस्क्रायबर भेटले, भेटून चांगलं वाटलं खरंच. वेगळंच फिलिंग असतं ते. म्हणजे अगोदर आपल्याला कोण ओळखत नव्हतं आणि आता कोणीतरी असं ओळखतात. बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मला ना असं अचानक कोणतरी येतात, हात मिळवतं, अरे अगोदर वेगळंच म्हणजे अरे कोण हे असं व्हायचं. पण आता कसं झालंय, हां कोणतरी सबस्क्रायबर असणार असं होतं. खरंच भारी वाटतं. Thank you, तुम्ही एवढा मला प्रतिसाद देताय आणि माझ्या व्हिडिओंना भारी वाटतंय मला, वेगळीच फिलिंग आहे माझ्यासाठी. Thank you, thank you, खरंच खूप खूप धन्यवाद सगळे जे माझे व्हिडिओ बघतायत. आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ बनवत राहीन, असाच सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला कोकणी गंधारला. चला जाऊयात.
मी आता ना ओरोसमध्ये पोहोचलोय. आता ते पार्टीवाल्याला कॉल केलेला तर ते बरंच लांब आहेत, अजून चिपळूणला आहेत. तर त्यांना सांगितलं, म्हटलं रत्नागिरी वगैरे पोहोचलं ना, रत्नागिरी म्हणजे राजापूर वगैरे क्रॉस केलं की मला कॉल करा. तर आता मी बहिणीकडे जातोय, गायत्रीकडे ओरोसला. तर ते लोक ना राजापूरला पोहोचले की मला कॉल करतील. मग आपण मी आता तोपर्यंत गायत्रीकडे जाऊन ना आंघोळ वगैरे करून फ्रेश होतो आणि त्यांचा कॉल आला की एक थोडा एक पाच अर्ध्या अर्ध्या तासात आपणही निघूया आणि ते सामान खाली करूया. ते बोलले आता म्हापशात कुठेतरी, अगोदर बोललेले पिलारमध्ये खाली आहे म्हणून, आणि आता परत आता कॉल ज्यावेळी केला ना तर ते बोलले म्हापशात कुठेतरी खाली आहे. म्हापशात केलं तर सोन्याहून पिवळं, पिलार म्हणजे अजून मला 30-40 किलोमीटर पुढे जावं लागलं असतं, तर ते बेस्ट होईल. तर चला, आणि गायत्रीकडे ना पाहुणे वगैरे आले, त्यामुळे मी तिकडे शूट वगैरे करत नाही. आता जाऊन फ्रेश होतो, जेवण वगैरे करून मग बाहेर पडताना मी तुमच्याशी बोलतो. बाय. संध्याकाळचे 4 वाजलेत. म्हटलं अजून ते लोक काय आले नाही आहेत. मग आता फोन केलेला, ते संगमेश्वरचे पण त्या साईडला आहेत, तरी पण मी बाहेर पडतोय, पुढे जाऊन कुठेतरी त्यांची वाट बघूया. गायत्री आणि पण बाहेर पडतायत. ते लोक कयाकिंग करायला वेंगुर्ल्यात जात आहेत. त्या दिवशी करून आले, पण परत ही लोक जात आहेत कयाकिंगसाठी. मी आता मळगावमध्ये पोचलोय आणि हा जो झाराप पत्रादेवी रोड आहे ना तो सिमेंटचा बनवतायत. तो बघा, एक साईड कंप्लीट झाली आहे जवळजवळ. आता मला वाटतं तो चालू करणार आणि ही साईड सुरू करणार. आणि सगळीकडचे ब्रिज वगैरे जिथे नव्हते ना ते नवीन ब्रिज बांधतायत. चांगलं काम चाललंय. सिंधुदुर्गात फास्ट काम सुरू आहे रस्त्याचं, खूप फास्ट. मी आता बांद्यात पोहोचलोय आणि ते लोक यायला अजून बराच वेळ आहे, राजापूरला आहेत म्हणून सांगितलं. आता 5 वाजलेत. तर मी तोपर्यंत इथे मामाकडे आलोय. माझा मामा इथे राहतो. तर मामाकडे जाऊन थोडा वेळ बसूया आणि मग ते आले की मग आपण पुढे जाऊया. बघा इथे या साईडला मामा राहतो, तो बघा मामाचं घर माझ्या पाठीमागे. इथे कौलारू घर दिसतंय. ॲक्च्युली मामा इथे भाड्याने राहतो, कारण मामाचं मूळ घर सावंतवाडीत. कारण इथे दुकान असल्या कारणाने बरीच वर्ष झाली मामा इथेच बांद्यात राहतो. फक्त काहीतरी प्रोग्राम असला की सावंतवाडीत. चला मामा, मस्तपैकी कोरीच्या.
मामाकडे इलय आणि कोरी चहा आणि हे बघा फरसाण दिले आणि माका. आणि सोनू ही माझा मामाचा चेडू वैदेही, हे स्पेशल आजच पुण्यात नाही इला, स्पेशल काहीतरी घेऊन इला. मस्त हा, मिठाई कसली तरी हा, पण ती टेस्टी हा. ती माझी मामी, मामी <laughs> या मामाचा दुसरा चेडू, नानग्या चेडू, दोन चेडवा. मी हैसर 2 वर्ष होते ना मामी, 2011-12 2 वर्ष होतं, 2-3 वर्ष होते ना. हो, 2011-12 मी इथे होतो, टॉवरवर होतो टेक्निशियन म्हणून. आणि आता ड्रायव्हर गाडी चालवतोय.
आमच्याचकडे राहून शिकलो.
नसीब नसीब का खरे. काय काय म्हणता मामी?
आमच्याचकडे राहून गाडी शिकलोय ना.
हो <laughs> इथेच माझा एक मित्र होता रुपेश म्हणून, तो सांगायचा एक भाडा जरा मारून ये, एक भाडा 500 रुपये द्यायचा. झाले ड्रायव्हर झालो मी. <laughs> असं करता करता ड्रायव्हर झालो. बरं काम सोडून टेक्निशियन म्हणून होतो याच्यावर टॉवरवर, ते सोडून ड्रायव्हर झालो. चहा पितोय, चहा मस्तपैकी. त्यांचा फोन आला की आपण इथनं निघूया. सोनू हे पुन्हा रिटर्न हा या पोरग्या.
अवतार बघ रे माझो.
संध्याकाळचे 7:15 वाजले आणि ते लोक आता ओरोसमध्ये पोचले. मी आता पुढे जाऊन थांबतो, म्हापसा वगैरे गोवा बॉर्डर क्रॉस करून पुढे जाऊन थांबतो. बघूया कुठे खाली करतात ते लोक. आता कुठे पोहोचलेत काय माहिती. मगाशी एक अर्ध्या तासापूर्वी कॉल केलेला, ओरोसमध्ये होते. तर मी आता गोवा बॉर्डर क्रॉस करून पुढे जाऊन जरा थांबतो. येऊ देत एकदा लवकर, खाली करूया. मी बोललो त्यांना, ते बोलत होते की गाडी ठेव, आपली बाईक घेऊन घरी जा. इथून माझं घर जवळजवळ बरंच लांब आहे म्हापशातून, त्यांच्या म्हणजे म्हापशातून बऱ्यापैकी लांब आहे. एवढं लांब घरी जा, परत उद्या सकाळी उठून या, नाही ते जमणार नाही. मी म्हटलं झालं तरी मी मदत करतो खाली करायला, आताच काय ते खाली करूया. येऊ दे पटकन, खाली करणार गाडी. चला गोवा बॉर्डरला ना एंट्री जायला गेलेलो. अरे बापरे बापरे, माझ्या शिटी मारले बऱ्याच दिवसांनी. मी कधी थांबत नाही इथे, बऱ्याच दिवसानंतर आज थांबलो. शिटी मारून समोरच आला, म्हटलं थांबूया. एंट्री काय जास्त नाही, 20 रुपये. चला आमच्या छोट्या गाडीचे ना 20 रुपयेच देतो आम्ही फक्त. माझ्या गाडी पुढे ही स्विफ्ट चालली आहे ना 2666, त्यांना आता फॉलो करतोय. त्यांचाच सामान घेऊन आलोय मी. आणि आत्ता मी बरोबर धारगळीला पोचलोय. जुना RTO इथेच होता लेफ्ट साईडला. तर फायनली आम्ही म्हापशात त्या लोकेशनवर पोचलोय. माझ्या पुढे एक गाडी चालते, ही बघा वॅगनार. त्या गाडीला फॉलो करतोय मी. पेडेममध्ये वरती कुठेतरी आलोय. इकडे त्यांचा रूम आहे, इथे खाली होईल आपली गाडी. अरे बापरे, करा बाबा एकदा खाली. आता खाली 8:30 वाजले, खाली होईपर्यंत 9:30 10, घरी पोचायला मला रात्री 12 12:30 होणार आहे. अरे बापरे, कुठे जंगलात घेऊन आले. ही बघा वॅगनार थांबली, इथे आपली गाडी खाली होणार आहे. फायनली <laughs> फायनली गाडी खाली झाली. एवढ्या रिस्की जागेत गाडी टाकलेली, असा चढाव होता, उभा चढाव, वरती गाडी परतायला टर्न करायला जागाच नाही, असा चढाव होता. आणि जेवढी गाडी पुरतीच जागा, कशी बशी गाडी दगडावर थोपवली, त्यांनी दगड लावले टायराला. ह्याच्यानंतर सामान काढायला गेलो तर ते पडणार होतं, सगळं रशीवर येऊन थांबलं. मग हळूहळू हळूहळू तिथेच जो थोडासा गेट होता तिथे टर्न केला. खूप खूप रिस्की रिस्की जागेत गाडी टर्न करून कशी बशी काढली आता. तर आता वाजलेत बरोबर 9:15 वाजलेत. 9:15 वाजता रात्रीची माझी गाडी खाली झाली. तर म्हापसा पेडेममध्ये आहे आता मी. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यांनी ना टिप्स म्हणून मला ना किती रुपये दिले बघूया, 500 रुपये दिलेत. <laughs> एवढी मेहनत केली त्याचे 500 रुपये भेटलेत. घामाघूम झालो आहे पूर्ण. आता जरा AC लावून पटापट घर गाठूया. आता जवळजवळ 9, 9:30, 9:15 झालेत ना, 10:15, 11:15, 2, 2-2.5 तास, 12, 12पर्यंत घरी. जर कुठे थांबलो नाही तर 12पर्यंत घरी पोहोचणे. घरीच जातो जेवायला आता आणि कुठे थांबत नाही जेवणासाठी. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय तोपर्यंत.